राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकाऱ्यांना प्रचारात सन्मानजनक सक्रिय सहभागी करून न घेतल्यामुळे युतीच्या प्रचारात सामील होणार नाही, सुभाष राजपूत, प्रदेश उपाध्यक्ष, MAHARASHTRA राज्य यांचा इशारा. दिनांक पाच रोजी चिखली येथे बुलढाणा जिल्हा राष्ट्रीय समाज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची जिल्हा कार्यालयात सुभाष राजपूत, प्रदेश उपाध्यक्ष, MAHARASHTRA राज्य यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवण्यात आली. यामध्ये तेरा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत सर्व पदाधिकाऱ्यांच्या भावना व सत्यता समजून घेण्यात आल्या. पदाधिकाऱ्यांमध्ये संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर व राष्ट्रीय अध्यक्ष एस एल अकिसागर व महासचिव राज्यमंत्री नामदार बाळासाहेब डौलतले यांच्या ध्येय धोरणासोबत व पक्षाच्या हित व पक्षाचे हित हे केंद्रस्थानी ठेवूनच आपण काम करावे असे ठरले व पक्षाच्या हिताच्या बळी कुठल्याही किमतीवर दिला जाऊ नये असाही सूर या चर्चेत निघाला. यासोबतच असाही तक्रारीचा सूर समोर आला की मित्रपक्ष राष्ट्रीय समाज पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सक्रिय सहभागी करून न घेता टाळाटाळ करत आहे. त्यामुळे आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा सन्मान व स्वाभिमान महत्त्वाचा आहे. राष्ट्रीय समाज पक्ष आपल्या कामाच्या ताकदीवर आपले अस्तित्व टिकवून आहे. राष्ट्रीय समाज पक्षाने आपली ताकद नुकतीच लोणार नगर परिषदेमध्ये अठरा उमेदवार लढून दाखवून दिली होती. त्यामुळे कुणाचे काम करत नाही व प्रचारातून माघार घेत आहे. राष्ट्रीय समाज पक्ष वाढवण्याच्या कामात राहायचे असा सर्व पदाधिकाऱ्यांना निर्णय घेतला. या प्रसंगी अध्यक्षीय भाषण सुभाष राजपूतसह राष्ट्रीय सदस्य प्राध्यापक गिळवळकर सर, जिल्हाध्यक्ष गजानन गरोळे, युवा जिल्हाध्यक्ष अमोल काकड, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष प्रतिभा शिगणे, जिल्हा उपाध्यक्ष बबनराव तायडे, गजानन वरखडे, करणसिंह राजपूत, धनश्री काटेकर, तालुकाध्यक्ष भरत जोगदंड, युवा तालुकाध्यक्ष मनोज जाधव, गजानन मोरे, देवीदास भिंगरकर, अंबादास अक्कडे, पुरुषोत्तम इरातकर, नितीन तेलक यांनी आपले मत मांडले. अतिशय अतिशय अभ्यासपूर्ण विश्लेषण करून पदाधिकाऱ्यांनी आपली मतं मांडली. त्याचप्रमाणे सर्वानुमते आपल्या भावना नामदार जानकर यांना सुभाष राजपूत यांनी पटवा पटवून द्याव्यात अशाही भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. या बैठकीला गोद्रीचे गणेश बापू देशमुख, विठ्ठल परिहार, शाखाध्यक्ष दिलीप मोलवंडे, सखाराम सोरमरे, अमोल तेलाग्र, तहिरबाई, शाहीनबाई, संजय गाडेकर, अक्षय परिहार, संजय मोरे, सुमित जाधव, राजेश भंडारे, दत्त महाजन, राजू तवर, शिदू तवर, सचिन भगत, अक्षय काकडे, सागर भगत, दीपक भगत यांसह मोठ्या संख्येने राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. जागृत MAHARASHTRA, भरत जोगदंडे.
बुलढाण्याची आहे. त्यामुळे आपण इतकं मोठा विचार करतो, पण साहजिकच आहे, थोडंसं दूरदृष्टी ठेवली पाहिजे आपण की उद्या आपल्या पक्षाचं हित कशाचं, आपल्या नेत्याचं हित कशाचं आहे, उद्या आपल्याला कसं होतं. आजचं तुम्हाला सांगतो की आजच्या तारखेला आपल्याला जरी एक राज्यमंत्री आणि एक कॅबिनेट मिनिस्टर असला तर आपल्यासाठी पुन्हा तीन महामंडळ दिलेले आहेत. आता जे बारामती आपल्याला सोडावं लागली तेव्हा MHADAचं जे कॉम्प्रोमाइज झालं तर तीन महामंडळ पुन्हा दिले. साहेबांनी परवालाच मिटिंगमध्ये सांगितलं आणि आपल्या नेत्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. रक्षाताई खडसेचा फोन आला होता, भावनाताई गवळीचा फोन आला होता साहेबांना, असं असं होतंय तसं होतं. त्यांनी स्पष्ट सांगितले माझ्या पक्षाची जी पोरं आहेत पदाधिकारी ती मालक आहेत पक्षाची, त्यांना तुम्ही आत्मसन्मान द्या. हा राहिला प्रश्न हा खूप दूरचा आहे. आपण जे बोलतोय फार केंद्र बिंद्र या लेवलचे आपण नाहीत, आपली अवकात फक्त फार चिखली बुलढाण्याची आहे. त्यामुळे आपण इतकं मोठा विचार करतो, पण साहजिकच आहे, थोडंसं दूरदृष्टी ठेवली पाहिजे आपण की उद्या आपल्या पक्षाचं हित कशाचं, आपल्या नेत्याचं हित कशाचं आहे, उद्या आपल्याला कसं होतं. आता तुम्हाला सांगतो की आजच्या तारखेला आपल्याला जरी एक राज्यमंत्री, एक कॅबिनेट मिनिस्टर असला तर आपल्यासाठी पुन्हा तीन महामंडळ दिलेले आहेत. आता जे बारामती आपल्याला सोडावं लागली किंवा म्हाडाचं जे कॉम्प्रोमाइज झालं तर तीन महामंडळ पुन्हा दिले. साहेबांनी परवालाच मिटिंगमध्ये सांगितलं आणि आपल्या नेत्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. रक्षाताई खडसेचा फोन आला होता, भावनाताई गवळीचा फोन आला होता साहेबांना, असा.